बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक एम. बी. तोडकर लिखित एक कथा, झिरप. नुकती सुगी संपली होती. शेतामधली कामही आता पुरती संपत आली होती. किरकोळ आवताची कामं बाकी राहिली होती. मधुदादा पानसे घरादारासह एकर सव्वा एकरच्या एकतळी रानात मेटा मारून राबत होता. धाकला अरविंद नुकतं कॉलेज संपून तोही थोरल्या भावासंग जमल तेवढं शेतकाम करीत होता. तसा तोही जाणताच होता. त्यामुळं दोघांच्या सल्ल्या मामल्यानं घरगाडा चालू होता. अचानक मध्येच पावसानं ओढ दिली. तेव्हा शेजारच्या नामूनं विहिरीचं पाणी तोडलं. भाड्यानं पाणी घेऊन टिक्की टिक्की माळवं भाजीपाला करीत घराची तेला मिठापुरती चलती चालत होती. तेवढ्यात जरासा ऊस जरासा भाजीपाला असं पिकणारं शेत अमदा पाऊस कमी झाल्यानं ऐन वक्ताला शेजारच्या नामूनं हात आकडता घेतला. अर्धा एकर होईल एवढा हातातोंडाला आलेला ऊस अन माळवं भाजीपाला करपून गेला. करपलेल्या शेताकडे बघतच मनाचा ठाव घेत मधू आरूला म्हणाला, अरविंदा, आता गप्प बसून भागायचं नाही गड्या. काय करावं म्हणता दादा? आपण आता पहारी पाजूया. मी नाही समजलो. अरे आरू, लई नाही, थोडं डबरं काढायचा विचार करतोय मी. म्हणजे विहीर काढायची म्हणता का? वय, आता हे करप त्याला रान बघून भडका उडालाय माझ्या पोटात. अहो दादा, ह्यो तणमाळ हाय आपला, दगड फोडून फोडून जीव घाईला येईल आणि गडी माणसं घ्यावी तर जवळ पैसा नाही आपल्या. हे बघ अरविंदा, एकदा मनावर घेतलं की होऊन जाईल काम. पर लई नाही, थोडं भांडवल तर पाहिजेच की आपल्याकडे. बघू काय थोडं कर्ज पाणी काढू, पर मी आता गप बसायचा नाही आरू. ठीक आहे, तुम्ही उडी घेताय तर अशा टायमाला मी राहीन तुमच्या मागं उभा. तुमची पाठ मारून आलेला भाऊच आहे मी तुमचा. काय झालं तर मागं हटणाऱ्यामधला नाही मी. फार तर समाबाईला घेऊ मत तिला. का ग समे, करशील काय मदत हिरीला? आपल्या पत्नीकडे वळत दादा बोलत होता.
हे काय बोलणं झालं भाई? अव माझ्या रानातच हिर निघत्या म्हणल्यावर रात्रीचा दिवस करीन की मी. आणि कुठं कमी पडले हो मी तुमच्या कामात? समाबाई ठसक्यातच बोलली. विहीर काढायची म्हणजे काय हालापेष्टा असतात ते ज्यानं विहिरी काढल्या त्यांनाच ठाऊक. पण समाबाई पण कामाला अक्षी निटाक बाई. घरचं रान सांभाळून दोन कच्ची बच्ची जगवायची म्हणून नवरा बायको, दोन लहानगी पोरं आणि दीर असा सारा गाडा चालवायला म्हणून गावाचा रोजगार करीत होती ती. आरोही आता कॉलेज पूर्ण करून दोन्ही हाताच्या बाहेर सरसावून दादाला मदत करीत होता. असाच एक दिवशी सकाळी सकाळी दादानं अरविंदाला हाक मारली. हे बघ अरविंद, आता असं कर, सायकल काढ आणि जरा हातकणंगल्याला जाऊन ये जा. ते कशासाठी दादा? अरे तिथं येसुमाळी नावाचा पानाड्या राहतोय, त्याला जमिनीमधला पाण्याचा झिरप कळतोय म्हण. गावात बऱ्याच जणांनी हिरीच्या पाण्याचा झिरप दाखवलाय त्यानं. बरं दादा, जाऊन येईन मी हातकणंगल्याला, पण उद्या गेलं तर चालेल काय? का रे अरविंदा, आज काय तुझं महत्वाचं काम आहे काय? होय दादा, तुम्हाला ठाऊक नाही काय? आपला बालमित्र श्रीकांत नलावडे, त्यांचं काय? त्याचे वडील साहेबराव नलावडे यांना आपल्या तालुक्याच्या पंचायत समितीचं सभापती झाल्यात ना. मी त्यांच्या बैठकीलाच असतोय बघा. कालच निवड झाली आहे त्यांची सभापती म्हणून, आणि आज गावात त्यांची मिरवणूक आणि सत्काराचा कार्यक्रम ठरवला आहे. खरं सांगतोयास काय? होय खरंच दादा, आपली रानात वस्ती आहे त्यामुळे तुम्हाला कळलं नाही बघा. लई गोड बातमी सांगितलीस बाबा. साहेबराव अण्णा म्हणजे गावाचा देव माणूस बघ, आणि त्या देवाला वरला दर्जा मिळाला म्हणजे गावालाही दुधात साखरच की. होय दादा, खरं आहे तुमचं. श्रीकांत भैयाची आणि माझी दोस्ती घनिष्ठ आहे बघा. आपल्या घराची गरिबी असून कधी श्रीकांतनं मला अंतर दिलं नाही. माझ्या संग कधी गरीब श्रीमंतीचा भेदभाव केला नाही बघा. पुरं कॉलेज जीवन आमची घट्ट मैत्री असल्यानं मला गरिबीची झळ लागू दिली नाही श्रीकांतनं. त्यामुळं आज मिरवणुकीची आणि स्वागताची सर्व जबाबदारी मीच पार पाडणार आहे दादा. चालेल चालेल, मग उद्या जाऊन ये जा हातकणंगल्याला. असं म्हणून सारे आपापल्या उद्योगाला लागले. अरविंद गावामध्ये नलावडे अण्णांच्या घरी निघून गेला आणि दादा वैरणकाडीसाठी गेला. इकडं गावामध्ये मिरवणुकीच्या आणि स्वागत समारंभाची जय्यत तयारी झाली होती. मिरवणुकीची जीप सजवण्यात आली. स्वागत समारंभासाठी म्हणून ग्रामपंचायतीसमोर भला मोठा मंडप आणि स्टेज उभारण्यात आला. पंचकृषीमधले लहान मोठे नेते आणि त्या नेत्यांच्या सोबत कार्यकर्त्यांच्या झुंडी दाखल होऊ लागल्या. अरविंदानं आपलं काम चोख बजावलं. कुठं कुणाच्या आलेल्या पाहुण्यांची आणि ग्रामस्थांची हेळसांड होऊ नये याची खबरदारी घेतली जात होती.
मिरवणुकीसाठी ढोल ताशे झांज पथक मागवले, त्याच्या जोडीनं बँडही मागवण्यात आला. आणि तिन्ही सांज टळून गेल्यावर दिवे लागण्या मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणूक संपायला रात्रीचं 9 वाजून गेले. अखेर ग्रामपंचायतीसमोरच्या भव्य स्टेजवर नलावडे अण्णांचा सत्काराचा कार्यक्रम होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी अरुण सायकलवर टांग टाकली. गावामध्ये येऊन माळ्यानं ज्यांच्या विहिरीनं पाणी दाखवलं होतं त्यांच्याकडून पत्ता मिळवला आणि थेट हातकणंगले गाठलं. पत्ता मिळाल्यानं येसुमाळ्याचं घर शोधायला फारसा वेळ लागला नाही त्याला. 2-4 ठिकाणी चौकशी करून येसुमाळ्याचं घर गाठत बाहेरून आवाज दिला, येसुमाळी दादा आहेत का? होय हाय, मीच येसुमाळी. माळी दादा, लोणगावहून आलोय मी. रानात विहीर काढायची आहे, तेव्हा पाणी दावायसाठी म्हणून तुम्हाला न्यायला आलोय बघा. चालेल की? आपल्या गावाला हातकणंगल्यावरनं उद्या सकाळी 9-10 वाजूपातूर येईन बघा. नाव काय म्हणालात आपलं? गावात आल्यावर मधुदादा पानसे म्हणून विचारा, पण आम्ही गावाच्या खालच्या अंगाला रानातल्या वस्तीवर राहतो बघा. उद्या या तर, वाट बघतोय आम्ही. बरं आहे, या तुम्ही. आता मला पण जरा गडबडच आहे, एका ठिकाणाला पाणी दावायला जायचं आहे. आणि एक काम करा, 2 नारळ आणि पूजेच्या सामानाची तेवढी तयारी करा. कसं? ठीक आहे. असं म्हणून अरविंदाने सायकलीवर टांग टाकली आणि गाव गाठलं. दुसऱ्या दिवशी येसुमाळी पानाड्यानं एक नारळ हातात धरून एकरभर रानात चारी अंगाला फेरफटका मारला आणि पुरं रान पालतं घातलं आणि येसुमाळी थबाकला. म्हणाला, हे बघा, ह्या इथं नारळ ठेवतोय, ह्या ठिकाणी पाण्याचा चांगला झिरप जाणवतोय. असं म्हणून त्या जागेची पूजा उरकली आणि मधुदादानं मुहूर्ताची कुदळ मारली. कुदळ पडता ठाण असा आवाज खणाला. काळा तंड खडक आ वासून उभा होता आणि तसल्या खडकावर कुदळ आदळून झालेल्या आवाजानं दादापुरता हादारलाच. कारण सुरुवातीपासूनच पाण्याचा पाझर लागू पत्तूर खडकासंग धडका द्यायला लागणार हे दादानं पुरतं जाणलं, पण पर्वा नव्हती. आता कुदळ मारली तेव्हा मागच राहायचं नाही दादा. मोठ्या उमेदीनं अरविंदानं दादाला धीर देत सांगितलं. कपाळावर अट्ट्या आणि दादानं पानाळाला विचारलं, येसू दादा, किती खोलवर लागेल पाणी? पाणी काय लवकर लागेल असं सांगता येत नाही, पण पाण्याचा झिरप चांगला जाणवतोय मला. काय हरकत नाही मग, चांगलं पाणी लागलं तर तुम्हाला बोलावणं धाडीन बघा येसू दादा.
आता दोघेही पानसे बंधू विहिरीसाठी लागणाऱ्या हत्यारांच्या आणि गडी माणसांच्या जुळणीत लागली. घरामधल्या दोन पहारी, खोरी, कुदळी शेवटून घेतल्या. दोन चार गड्यांची जुजबी जुळणी केली आणि विहिरीच्या फोडकामाला सुरुवात झाली. आता मोठा खर्च होता तो दारुगोळ्याचा आणि गाळ उपसण्यासाठी लागणाऱ्या यारीचा. हे मात्र बक्कळ पैशाबिगर होणारं काम नव्हतं. घरामधलं किडूक मिडूक आणि बायकोच्या अंगावरलं सोनं मोडलं. दावणीची बैलं विकून टाकली. इकडनं तिकडनं पै पाहुण्यांच्याकडून जुजबी काम चालायपुरती दारुगोळ्याची आणि यारीची जुळणी केली. कसं बसं महिनाभर काम चाललं. अवघी 5 फुटावर विहीर खोदली गेली आणि जवळचा पैसा संपला. गडी माणसं क्याव क्याव करून उठली आणि विहिरीचं फोडकाम जाग्यावर थांबलं. चांगलं 8-10 दिवस झालं काम बंदच होतं. नित्य नियमानं अरविंद सांच्याला रानामधली सुट्टी झाल्यावर जेवण वेळेपर्यंत साहेबराव नलावड्यांच्या वाड्यावरच असायचा. श्रीकांतशी पुढील भवितव्याविषयी दोघांच्या विचारांची देवाणघेवाण होतच राहायची. पण गेले 4 दिवस झाले अरविंद वाड्यावर आल्यानंतर गप्प गप्पच दिसायचा. 4 दिवसापासून चेहराही पडलेला दिसायचा. अखेर एक दिवस सकाळी सकाळी साहेबरावाने अरविंदाला बोलता करत विचारलं, काय अरविंदराव, गेले 4 दिवस झालं बघतोय आपण कुठल्या तरी काळजीत दिसताय, नाही का रे श्रीकांत? आपल्या मुलग्याला म्हणजे श्रीकांतकडे पाहत अण्णा उद्गारले. होय अण्णा, मीही पाहतोय. 4 दिवस अरविंद शांत शांतच वाटतोय. नेहमीसारखा बोलत नाही, हसत नाही, गप्पा गोष्टी नाहीत. काहीतरी त्याच्यावर नक्की संकट आहे बघा अण्णा, श्रीकांत उत्तरादाखल म्हणाला. तरीही अरविंदाने चकार शब्द न काढता खिशामधला रुमाल डोळ्यावर धरीत गप्प बसून राहिला. अरे अरविंदा, मी तुझा मित्र आहे की नाही? काय संकट आले तुझ्यावर? नाही श्रीकांत भैया, संकट वगैरे काही नाही, पण गळा दाटून आल्यासारखा सूर काढीत अरविंद म्हणाला. मग काय अडचण आली आहे का घरामध्ये? पुन्हा अण्णांचा प्रश्न. अखेर सांगणं भागच पडल्यामुळं अरविंद सांगू लागला. अहो अण्णा, मधुदादानं एक घोटाळा करून ठेवलाय आमच्या फाटक्या संसारात. असा काय घोटाळा केलाय दादानं? अहो, जवळ दिडकी नसताना तसल्या तंड माळाला विहीर काढायला लागलाय दादा. साहेबराव अरविंदाच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाले. अरे मग ही अभिमानाची गोष्ट आहे की, घोटाळा कसला आलाय त्यात?
त्यात झालंय काय, लोकांकडनं पै पाहुण्यांच्याकडनं हात उसनं पैसे उचलल्यात, ती आता परतीच्या मागे लागल्यात. गडी माणसांचं पगार 8-15 दिवस थकवल्यात, यारीचं 15 दिवसांचं भाडंही थकलंय. गिधाडाने पंख पसरून झेप घ्यावी तशी सारी वस्तीवर तुटून पडायला लागल्यात. घरात तर गिन्नी नाही. ही देणी कशी भागवायची आणि घर कसं चालवायचं आता तुम्हीच सांगा. हात तिच्या मारी, एवढंच कारण आहे बाई. मग तू काय पण काळजी करू नकोस, नलावडे अण्णाने आधार देत सांगितलं. अरविंद चमकलाच. एवढं दांडगं संकट असताना हे अण्णा किरकोळ कसं समजायला लागलेत? आश्चर्य वाटून अरविंद म्हणाला, अण्णा तुम्हाला हे मोठं संकट वाटत नाही का? अजिबात नाही. अरे अरविंद, सरकारनं एक मोठी योजना आणल्या लहान शेतकऱ्यांसाठी. कोणती योजना हो अण्णा? अरे बाबा, गरजू आणि लहान शेतकऱ्यासाठी विहीर काढायला म्हणून जवळजवळ 12 आणे खर्च करते सरकार आपल्यासारख्या शेतकऱ्यावर. आणि नुकतीच ही योजना आली बघ सरकार दरबारात. खरं म्हणताय काय चेष्टा करताय अण्णा? अरे अरविंदा, मी चेष्टा करणारा माणूस आहे का? आणि त्यात तुझ्यासारख्या होतकरू माणसाची चेष्टा कोण करेल बरं? आता जाऊ दे सारा विषय बाजूला. आधी मला सांग, किती जमीन आहे तुमची? अण्णा कशाची जमीन, एकर 1.25 एकराचा तुकडा आहे आमच्या दोघा भावाभावात. अरे रे रे, मग जरा घोळ होतोय बघ. काय घोळ होतोय अण्णा? अरे अरविंद, जवाहर रोजगार योजनेखाली 1.5 एकर जमीन असायला पाहिजे होती. मग हो अण्णा, आता कसं मंजूर व्हायचं आमचं प्रकरण? बघतो मी जरा 2 दिवस विचार करतो आणि मग तुला कळवतो बघ. बरं, किती रक्कम उसनवार आहे आणि किती गड्या माणसांची आणि यारीवाल्यांची देणे द्यायची आहेत ती आधी सांग. अण्णा, तरी 20,000 सारं मिळून देणं आहे साऱ्याच्यात. मग असं कर, तू उद्या सकाळी येऊन श्रीकांतकडून पैसे घेऊन जा आणि भागव ज्यांचं त्यांचं देणं. पुन्हा बघू मंजुरीच्या प्रकरणाचं. काय श्रीकांत, तुझं काय म्हणणं आहे याबद्दल? काही नाही अण्णा, देऊया उद्या पैसे अरविंदाला. तेवढ्यात सभापतीला न्यायला पंचायत समितीची जीप गाडी येऊन दारात थांबली पाहून अण्णा म्हणाले, ठीक आहे, मला पंचायत समितीमध्ये निघायचं आहे आणि उद्याच बोलू आपण विहिरी मंजुरीविषयी. बरं आहे अण्णा, असं म्हणून अरविंद आपल्या उद्योगाला म्हणून निघून गेला आणि अण्णा पंचायत समितीत जाण्यासाठी म्हणून निघून गेले.
अरविंद रानाकडल्या वस्तीवर जात होता, पण आज त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज झळकत होतं. एका कुलीन आणि चारित्र्यवान घराण्याशी सख्य सोडल्याचा काय फायदा होतो याची त्याला जाणीव होऊ लागली आणि त्या आनंदाच्या उर्मीत वस्तीवर पोहोचला तो. तेवढ्यात समाबाईने हाक मारली, भाऊजी जेवण करून घ्या आधी, ह्यांचं जेवण झालंय. जेवणाचं राहू दे, आधी दादा कुठे आहेत ते सांगा. काय हो, काय झालं? आनंदाची काही गोष्ट घडली आहे का? होय होय वहिनी, दादा कुठे आहेत? मला दादांना आणि तुम्हाला दोघांसनी आनंदाची बातमी द्यायची आहे बघा. थांबा, हे असतील हितच रानात कुठंतरी, असं म्हणत मोठ्या मुलाला दादाला बोलवायसाठी पाठवून दिलं. मधू विहिरीच्या आतल्या अंगाला डोकं धरून बसलेला पाहून दादाच्या मोठ्या मुलानं आपल्या वडिलाला हाक मारली, दादा! काय रे बाळ, लवकर घराकडे या, तुम्हासनी आरू काकानं ताबडतोब बोलावलंय. कोणीतरी देणं करी दारला आला असेल असं समजून मधून जड पावलानंच घर गाठलं. कुडाला टेकतोय न टेकतोय तेवढ्यात अरुण दादांचं पाय धरलं. दादाला मिठी मारून आनंदाचा हुंदका दिला. अरे अरविंद, काय झालंय पोरा, काय झालंय सांगशील का नाही? दादा, तुम्ही जिंकलाय विहिरीवरली कुस्ती. ते रे कसं काय? अहो दादा, किरकोळ देणी भागवाय म्हणून नलावड्या अण्णांनी 20,000 रुपये द्यायचं कबूल केलंय. होय काय? लई उपकार होतील बाबा अण्णाचा आपल्यावर. आणि पुढील गोष्ट ऐकली तर दादा तुम्ही आणि वहिनी एकदम आनंदून जाशील बघा. सांग की रे बाबा लवकर बघ. अहो दादा, आपल्या विहिरीला सरकारी अनुदान मंजूर होणार आहे. आता आपल्या विहिरीचं काम फत्ते झालंच म्हणून समजा. बापरे, लई आनंदाची गोष्ट सांगितलीस बाबा, असं म्हणून दादानं अरविंदाला कडकडून मिठीच मारली. समाबाईच्या हे डोळ्याच्या कडा आनंदाश्रूंनी पाणावल्या. पर एक अडचण आहे दादा. कंची अडचण आहे म्हणायची? सरकारकडनं विहिरीसाठी अनुदान द्यायला त्यांची एक अट आहे दादा. जवाहर रोजगार योजनेमधून विहिरीला अनुदान मिळायसाठी अनुदान घेऊन विहिरी काढणाऱ्या शेतकऱ्याच्या नावावर 1.5 एकर जमीन लागती बघा. पर आपली तर 1.25 एकर जमीन भरत्या ना. होय की रे अरविंद, आता पुढं कसं होणार बाबा? अण्णांनी 2 दिवसात यावर विचार करून कळितो असं सांगितलंय बघा. नेहमीप्रमाणे अरविंद दुसऱ्या दिवशी अण्णांच्या वाड्यावर दाखल झाला. ठरल्याप्रमाणे अरविंदकडे श्रीकांतने 20,000 रुपये सुपूर्द करीत सांगितलं, आता वेळ लावू नकोसा. कुणाकुणाचे उधार उसनवार आहे ते आधी भागून घ्या जावा, नंतर आपण गप्पा मारीत बसू. असे म्हणताच अरविंदाने श्रीकांतकडची रक्कम ताब्यात घेतली आणि वस्तीवर दादाच्या हवाली केली. किरकोळ देणी पुरी भागवली आणि दोघंही भाऊ निवांतपणे पुढल्या उद्योगाला लागले. आज 15 दिवस होऊन गेले होते. विहिरीचं काम जाग्यावरच थांबलं होतं. मधू रोज विहिरीवर जाऊन बसायचा आणि हताश होत संध्याकाळी घरी परतायचा. कुठल्या कामावर लक्ष नव्हतं आणि विहिरीचं काम धरल्यापासून रोजगारही थांबला होता. त्यामुळं कुटुंबात ओढाताण दिसून येत होती. अनेक दिवशी अण्णांच्या वाड्यावरनं दोघा भावासनी बोलावणं आलं. विहीर अनुदानाबाबत नक्की अण्णांनी काहीतरी मार्ग काढला असणार असं समजून अरविंद आणि मधू दोघेही अण्णांच्या वाड्यावर पोहोचले. सकाळचे 9 वाजून गेलेले. अण्णा वाड्याच्या ढेलजेमध्ये बसून होते. मधू आणि अरविंद वाड्यावर दाखल होताच समोर सतरंजीवर बसायची खून करीत अण्णा म्हणाले, या मधुकरराव, तुमचीच वाट पाहत होतो. ठीक आहे अण्णा, असं म्हणून दोघेही अण्णासमोर बसता बसता म्हणाले, अण्णा बोलावलं होतं का? होय मधू, तुझं विहिरीचं अनुदान प्रकरण कोणत्याही परिस्थितीत मंजूर करायचा मी निर्णय घेतला आहे बघ. अहो अण्णा, हा अरविंद काय म्हणतोय ते ऐकलं का तुम्ही? काय म्हणत होता अरविंद? ते अनुदानाचं मंजूर करायला 1.5 एकरावर जमीन लागते ना, आणि आमची तर जमीन 1.25 एकरच भरत्या बघा. होय, मला ठाऊक आहे तो विषय, पण मी आणि श्रीकांतनं 2 दिवस यावर विचार करून एक आगळा वेगळा निर्णय घेतलाय बघ मधू. काय निर्णय घेतलाय अण्णा? हे बघ, तुझ्या रानाला लागून माझा अर्धा एकराचा तुकडा आहे का नाही? होय अण्णा, आहे की. मग आता असं करू, त्या अर्ध्या एकर माळंगाचा तुकडा असल्यानं त्यात काय पिकनासही झालंय, तेव्हा तुझ्या 1.25 एकराच्या तुकड्याला लागूनच आमचा अर्ध्या एकराचा तुकडं तुझ्या नावावर खरेदीपत्र करून द्यायचा निर्णय आम्ही बापलेकाने घेतलाय बघ. श्रीकांतकडे नजर टाकीत अण्णा धाडदिशी बोलून गेले. तशी मधू आणि अरविंद डोळे फाडून आणि स्तिमित होऊन एकमेकाकडे पाहू लागले. पण अण्णा, ह्यो अर्ध्या एकराचा तुकडा खरेदी कराय आमच्याकडे पैसे कुठून येणार हो? तू त्याची काळजी करीत बसू नकस. असं कसं म्हणतायसा अण्णा, काळजी तर लागणारच की. चांगला डोंगरच डोसक्यावर ठेवायला लागलाय की अण्णा. यावर समजावणीच्या सुरात श्रीकांत म्हणाला, हे बघा मधुदादा, तुम्ही विहीर काढणार आहात की नाही? होय श्रीकांत भैया. मग त्या विहिरीला लई नाही थोडं पाणी लागेलच की, आणि तुमचं आमच्या अर्ध्या एकराच्या तुकड्याला जोडून चांगलं 1.75 एकर एवढं रान होणार आहे. बरं, पुढलं काय धोरण आहे तुमचं भैया? काही नाही, तुम्ही कष्टाळू लोक आहात. चांगलं 1.75 एकराची बागायती पिकं यायला लागली की वर्षाला थोडं थोडं या अर्धा एकराचं पैसे भागवीत जावा. पर गाव काय म्हणेल आमासनी, नावं ठेवील की. का नावं ठेवतोय? आम्ही स्वतःहून जमीन विकणार आहे तुम्हाला, आणि अरविंदाची आणि माझी दोस्ती ठाऊक आहेच की साऱ्या गावाला. हे बघ मधू, आता त्या साऱ्या चर्चेत वेळ घालवीत बसू नका, जा कामाला लागा. अण्णांनी जरा तडकूनच सांगितलं तसं मधू आणि अरविंद दोघेही सावरले. आणि स्वतःला सावरीत मधू म्हणाला, बरं काय करावं लागेल आमासनी? आता असं कर अरविंद, आज चावडीमधनं आमच्या त्या अर्ध्या एकराचा उतारा घेऊन ये जा. आजच्या आज खरेदीपत्र करून टाकू, म्हणजे 15-3 आठवड्यात तुमचं जमिनीला सातबारावर नाव दाखल होईल आणि मग जवाहर रोजगार योजनेखाली विहीर अनुदान योजनेसाठी प्रकरण सादर करता येईल. पर सारं सरळ होईल नव्ह का? का कुठं अडचण यायची नाही नव्ह? म्हणजे तुम्हाला त्रास न ग म्हणून विचारलं. नाही अडचण येणार. अहो मधुकर, आमच्या अखेत्यारीमधलाच विषय आहे यो. प्रस्ताव पण आपणच देणार आहे आणि मंजूर पण आपल्यालाच आपल्याच अधिकाराखाली होणार आहे. अण्णांनी समजूत घालून दोघांना पुढल्या जुळणीला धाडलं आणि आपल्या पुढच्या उद्योगाकडे मोर्चा वळवला. 2 दिवसात खरेदी पत्र करून 20 गुंठ्याचा तुकडा मधूच्या 1.25 एकराच्या जमिनीला जोडला गेला आणि जवाहर योजनेअंतर्गत येणाऱ्या विहीर खुदाई कामाचं अनुदान मंजूर झालं. आता विहिरीचं खुदाईचं काम नेटानं चालू झालं. समाबाई आणि अरविंद रात्रीचा दिवस करीत होते आणि जिगरबाज मधुला सर्वतोपरी विहीर खुदाईच्या कामात मदत करू लागले होते. पण साहेबराव नलावडे अण्णांच्या या विहीर मंजुरीच्या कामामधल्या दानतीचा बोलबाला साऱ्या जिल्हाभर झाला. जिल्ह्याच्या बड्या नेत्यांकडून आणि जनतेकडून एका निस्पृहतेचा आदर्श घालून देणाऱ्या सद्गृहस्थाचा बोलबाला होऊ लागला. विहिरीचं फोडकाम आता 50 फुटांवर आलेलं. सुरुंगाची पहार काळ्या तंड पत्थरावर दनादन आपटत होती. यारीनं खडक उपसला जाऊ लागला आणि एक दिवस मधुदादा पहार मारता मारता जाग्यावर थबकला, कारण सुरुंगाची पहार 2 फुटावर गेलेली आणि पाण्याची चिळकांडी उडालेली. बघता बघता विहिरीचा तळ पाण्याने व्यापून टाकला. तशी मधू आणि अरविंद आनंदानं बेभान झाले. काय झालं ते कळायच्या आत विहिरीच्या खालच्या घोलव्यात कमरेभर पाणी साचलं गेलं आणि साहेबराव अण्णाकडून नव्या पाण्याचा पूजनविधी पार पडला. आणि पाणीपूजनाचा सोहळा पार पडता क्षणी मधुदादाने समाबाईसह नलावडे अण्णांचे पाय धरले. पाया पडून उठताना गहिवरल्या मधूच्या मुखातून शब्द बाहेर पडले, अण्णा. काय हो मधुबा?
अहो, हा नुसता पाण्याचा झिरप नव्ह, तर तुमचा आमच्यावरल्या मायेचा उमाळा हाय यो अण्णा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.